येणारं नवीन वर्ष 2024 हे तुमच्यासाठी चांगलं जावं, आनंदाचं, भरभराटीचं जावं असं तुम्हाला वाटतंय का? अहो मग येत्या 30 डिसेंबरला आहे वर्षातली शेवटची sankashti chaturthi आणि या निमित्ताने दुर्वांचे काही उपाय तुम्ही केले तर नवीन वर्षाची सुरुवात गणरायाच्या आशीर्वादाने होईल असं म्हणायला हरकत नाही. नवीन वर्ष तुमच्यासाठी चांगलं जाईल. गणरायाच्या कृपेने नवीन वर्षात येणारी सर्व संकटं दूर होतील. कोणते आहेत ते उपाय? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. sankashti chaturthi हे व्रत फार प्राचीन आहे. भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांनी आपला खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि चार चौघा मुलांसारखं वागावं म्हणून यशोदा मातेने सुद्धा sankashti chaturthi केल्याचा उल्लेख पुराणात येतो. हजारो वर्ष हे व्रत भारतात निष्ठेनं केलं जातं. 30 डिसेंबर 2023ला आहे 2023 मधली शेवटची sankashti chaturthi. या दिवशी दिवसभर उपवास करून रात्री चंद्राचं दर्शन झाल्यानंतर उपवास सोडला जातो. या दिवशी चंद्राचं दर्शन झाल्यावर चंद्राला नमस्कार करून तामणात अर्घ्य द्यावं. त्यानंतर गणपतीला नैवेद्य दाखवून आरती करून उपवास सोडावा. उपवास सोडताना गणपतीला आवडणारे मोदक, लाडू असे पदार्थ नैवेद्यासाठी घ्यावेत. हे एक काम्य व्रत आहे. काही व्रतं केवळ सेवा किंवा निष्काम म्हणून केली जातात, तर काही इच्छापूर्तीसाठी केली जातात. संकष्टी चतुर्थीचं व्रत मात्र इच्छापूर्तीच्या उद्देशानं केलं जातं. मनोभावे हे व्रत केलं असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते असा भाविकांचा आजवरचा अनुभव आहे. हे व्रत करताना आपल्या वयाचा आणि प्रकृतीचा विचार करणं मात्र गरजेचं आहे. कित्येक लोक संकष्टीचा उपवास सकाळी फक्त चहा घेऊन किंवा अगदी निर्जळी सुद्धा करतात, परंतु तसा उपवास सर्वांच्या प्रकृतीला सहन होईलच असं नाही. त्यामुळे उपवास करताना आपल्या तब्येतीला झेपेल असाच करावा, खास करून वातुळ पदार्थ खाऊ नये. उपवास करण्याची खरी योग्य पद्धत आहे की दिवसभर फलाहार करावा आणि रात्री पूर्णान्न भोजन ग्रहण करावं. मनाला निर्मळ आनंद त्यामुळे मिळतो आणि झोपही छान येते. त्याचबरोबर उपवास सोडताना मोदकाचा नैवेद्य मिळणार असेल तर तो आनंदही दिवसभराच्या उपवासाला प्रेरणा देतो. आता बघूया की या दिवशी दुर्वांचे कुठले उपाय आपल्याला लाभदायक ठरणार आहेत. या दिवशी उपवासा इतकंच उपासनेलाही महत्त्व आहे. देवाची करुणा भाकावी, त्याच्या सानिध्यात राहावं, पूजा करावी, अभिषेक करावा. त्यामुळे पूजेत मन एकाग्र होतं, बाह्य विश्वाचा विसर पडतो. मुखी नाम यावं याकरता ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. अथर्वशीर्ष पाठ असल्यास त्याची 11 किंवा 21 आवर्तनं करावी. अगदी शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष संकष्टी चतुर्थीला म्हणावं किंवा श्रवण करावं. आपली इच्छा देवासमोर प्रकट करावी आणि इच्छापूर्ती होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. इच्छेमागील हेतू शुद्ध असेल, आपलं कर्म चांगलं असेल तर गणरायाची कृपा लाभण्यास वेळ लागत नाही.
जर तुम्ही आर्थिक संकटातून जात असाल आणि तुमच्याकडे पैसा नसेल किंवा पैशाची चणचण असेल तर गणेश चतुर्थी किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर 5 दुर्वांमध्ये दोऱ्याला 11 गाठी घालून तो दुर्वांचा छोटासा हार बाप्पाला अर्पण करावा. असं केल्याने आर्थिक संकटातून लवकर सुटका होते असं म्हणतात. आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी गाईच्या दुधात durva मिसळून त्यापासून तयार केलेलं गंधही कपाळाला लावावं. असं केल्याने सुद्धा इच्छा लवकर पूर्ण होते. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील संकटातून सुटका होण्यासाठी रोज गाईला चारा खाऊ घालावा, तसंच दुर्वाही खाऊ घालाव्या. असं केल्याने कौटुंबिक नात्यामध्ये प्रेमभावना वाढतात. खास करून कुटुंबात काही वाद असतील, कलह असतील, कुटुंबात कुणाचं कुणाशी पटत नसेल तर हा उपाय करायला सांगितला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला 21 durva अर्पण करा. त्याचबरोबर अथर्वशीर्षाची 21 आवर्तनं करा. त्यामुळे गणेश कृपा नक्कीच प्राप्त होते. गणेशाच्या पूजेमध्ये durva वापरल्याने आर्थिक उणीव भासत नाही, उलट आपल्या कामात यश मिळून कुबेराप्रमाणे धनप्राप्ती होते असं मानलं जातं. बुधवारी किंवा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश मंदिरात जाऊन 11 दुर्वांची जुडी अर्पण केल्याने बुधदोष नाहीसा होतो आणि गणेशाची कृपा होते. बुधदोषामुळे व्यापारात अडचणी येतात. तुम्हाला जर तुमच्या व्यवसायामध्ये अडचणी येत असतील किंवा तुमच्या बोलण्यामध्ये काही दोष असेल, वाणीमध्ये काही दोष असेल तर गणरायाला 11 दुर्वांची जोडी नक्की अर्पण करावी संकष्टी चतुर्थीला खास करून, त्यामुळे बुधदोष दूर होतो. मित्रांनो, हे ज्योतिषशास्त्रात दिलेले छोटे छोटे उपाय होते, ज्या उपायांचा उपयोग करून आपण आपल्या आर्थिक समस्या सोडवू शकतो. पण या उपायांवर श्रद्धा भक्ती मात्र हवी. गणरायाची पूजा करताना संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कुठलीही गोष्ट श्रद्धा आणि भक्तीने करावी. आपला विश्वास नसेल तर कुठलीही गोष्ट करू नये, कारण त्या गोष्टीचा अनुभव येत नाही. संपूर्ण श्रद्धा असेल तिथेच परिणाम दिसतो. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही गोष्टी आवर्जून टाळाव्या. त्या म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कुणाशीही खोटं बोलू नये, कुणालाही फसवू नये. खरं तर या गोष्टी इतर दिवशी कधीच करू नये, पण कमीत कमी जर तुम्ही संकष्टी चतुर्थीचं व्रत करताय तर मात्र या गोष्टी पाळणं आवश्यक आहे. कारण की तुम्ही जर या गोष्टींचं पालन करत नसाल तर तुमचं व्रत फळणार नाही आणि इच्छापूर्ती होत नाही. या दिवशी कोणाचीही निंदा करू नये. निंदा म्हणजेच गॉसिप. दोन लोक जमले की त्यांना तिसऱ्याबद्दल गॉसिप करण्याची सवय असते. पण ज्या दिवशी आपण एखादं व्रत करत असतो त्या दिवशी खूप लक्ष द्यायचं असतं की आपल्याकडनं कोणत्याही व्यक्तीची, तो कितीही वाईट असो नाहीतर चांगला असो, त्याची निंदा आपल्या तोंडातून बाहेर पडता कामा नये. त्याचबरोबर व्रताच्या दिवशी कोणतेही अपशब्द आपल्या तोंडातून बाहेर न पडावे याची सुद्धा सावधगिरी व्रतकर्त्याने पाळायची आहे. नाहीतर काय होतं की तुम्ही व्रत करता, उपवास करता, जप करता, अनेक स्तोत्र म्हणता, स्तोत्रांची आवर्तनं करता, पण देव काही आम्हाला पावला नाही.
पण त्याबरोबरचे नियम पाळता का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण तुम्ही कितीही देवदेव करत असाल आणि इकडे तुमचं आचरण अशुद्ध असेल, तुम्ही दुसऱ्याची निंदा करत असाल तर व्रत करून मिळवलेलं पुण्य सगळं वाया जातं आणि व्रत फळत नाही, इच्छित मनोकामना पूर्ण होत नाही. म्हणूनच जर तुम्ही व्रत करताय तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही नियम पाळा. ते म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करा, त्याचबरोबर कुणाचीही निंदा करू नका, गॉसिप करू नका, कुणालाही फसवू नका, कुणाशीही वाईट बोलू नका. या दिवशी संयम पाळा. जरी आपल्या अवतीभोवती आपल्या मनाविरुद्ध घटना घडल्या तरी आपला आज व्रत आहे आणि आपल्याला आज संयम पाळायचा आहे, ही गोष्ट आपल्या डोक्यात पक्की असू द्या. मग बघाच तुम्ही बरोबर सगळ्या गोष्टी आपोआप सुटत जातील. आणि काय सांगावं, तुम्ही संयम पाळल्यामुळे तो वाद वाढणारही नाही आणि तो वाद तिथेच शांत होईल. संयमाचे अनेक फायदे आहेत आणि हे व्रत करतानाच आपल्याला जाणवतात. या प्रकारे जर तुम्ही व्रत केलं तरच तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना पूर्ती झाल्याचा अनुभव येईल. नाहीतर कितीतरी वर्ष झाले लोक संकष्टीचं व्रत करतायत पण त्यांची इच्छा पूर्ती झालेली नाही, कारण की त्यांनी नियम पाळलेले नाहीत. नियम पाळणं महत्त्वाचं आहे, तेव्हाच आपलं मन शुद्ध होतं, उपवासाने तन शुद्ध होतं आणि उपासनेने आपल्या पुण्यामध्ये वाढ होते, गणरायापर्यंत आपली इच्छा पोहोचते आणि गणरायाची कृपा आपल्यावरती होते. मंडळी, तुम्ही संकष्टी चतुर्थीचं व्रत करता का? तुम्हाला काही दिव्य अनुभव आला आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि व्रताचे नियम तुम्ही पाळता का? त्या नियमांबद्दल तुमचं मत काय आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया असं सुद्धा नक्की लिहा. गणपती बाप्पा मोरया.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.